नाताळच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरातील विविध चर्चवर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. शहरातील Saint Anthony church येथे प्रभू येशूचा जन्मोत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यात येतोय. मोठ्या संख्येने या ख्रिस्ती बांधव या ठिकाणी एकत्र येत असतात, जन्मोत्सव साजरा करतात. या ठिकाणी ख्रिस्ती बांधवांच्या वतीनं चर्चची सजावट करण्यात आली आहे. तसंच प्रभू येशूंचा जन्मोत्सवाचा देखील देखावा तयार करण्यात आला आहे.
प्रभू येशू यांचा जन्म उत्सव अवघ्या दोन दिवसावरती येऊन ठेपलेला आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो धुळे शहरातील अनेक चर्च आता या सजावटीकडे लागलेले आहेत. आपण या ठिकाणी पाहू धुळे शहरातील प्रमुख अशी चर्च आहे सेंट अँथोनी आणि या ठिकाणी ख्रिस्ती बांधव होते आता सजावटीची या ठिकाणी तयारीला आता जोर धरू लागलेला आहे. या ठिकाणी पाहू शकतो की चांदण्याच्या स्वरूपात या ठिकाणी संपूर्ण चर्च आतील भोवती जो भाग आहे या ठिकाणी सजवण्यात आलेला आहे. ह्यासह विद्युत रोषणाई देखील या ठिकाणी करण्यात आली, ज्यांनी प्रकाशमय या ठिकाणी संपूर्ण वातावरण होणार आहे. आणि प्रभू येशू यांचा जन्म ज्या झोपडीमध्ये झाला होता ती झोपडी देखील या ठिकाणी तयार करण्यात आलेली. एकंदरीत पाहायला गेलं तर पंचवीस तारखेला या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी ख्रिस्ती बांधव एकत्र येऊन जमतात आणि प्रभू येशूंचा जन्मोत्सव हा साजरा करण्यात येतो. दरवर्षी निरनिराळ्या कार्यक्रमाचा देखील या ठिकाणी आयोजन करण्यात संपूर्ण दिवसभर या ठिकाणी धार्मिक जे कार्यक्रम असतील ख्रिस्ती बांधवांचे हे देखील या ठिकाणी करण्यात येणार आहे आणि रात्री बारा वाजता प्रभू येशूंचा जन्मोत्सव हा मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा करण्यात. एकंदरीत पाहायला गेलं तर आकाशावर ख्रिस्ती बांधवांच्या मध्ये एक वातावरण आनंदाचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तुषार परदेशी, Jai Maharashtra News.
देशभरामध्ये नाताळाची धूम पाहायला मिळते. सर्वत्र आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. देखावे साजरे सा, या ठिकाणी सादर करण्यात आलेले आहेत. नाताळाची धूम आपण पाहतोय. ख्रिस्ती बांधव या ठिकाणी उत्साहात साजरा करतायत.